नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ खूप लक्ष देऊ नका, कारण हा विषय सध्या जवळजवळ प्रत्येक महिलेच्या मनात संभ्रम निर्माण करणारा आहे. हळदी कुंकू अमावस्यापर्यंतच करायचं का? पुढे केलं तर दोष लागतो का? कोणी म्हणतं करू नका, कोणी म्हणतं चालतं. आज सोशल मीडियावर अनेक वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला मिळतात आणि बिचारा महिलांचा गोंधळ होतो. पण आज मी तुम्हाला घाबरवायला नाही, भय दाखवायला नाही, तर खरं काय आहे ते शांतपणे समजावून सांगायला हा व्हिडिओ बनवते. हळदी कुंकू हा भीतीचा विषय नाही, तो आपल्या स्त्री जीवनातील आनंदाचा, सौभाग्याचा आणि परंपरेचा सण आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोणताही अंधविश्वास न पसरवता आपल्या परंपरेचा अर्थ समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण कदाचित आज तुमचा संभ्रम कायम दूर होईल. सगळ्यात आधी आपण एक गोष्ट समजून घेऊया, हळदी कुंकू म्हणजे काय? आजकाल बऱ्याच जणींना वाटतं की हळदी कुंकू म्हणजे फक्त वाण द्यायचं, फोटो काढायचे आणि कार्यक्रम संपला. पण आपल्या परंपरेत हळदी कुंकू ही खूप खोल संकल्पना आहे. हळद जी औषधी आहे, शुद्धतेचं प्रतीक आहे, आरोग्याचं प्रतीक आहे. कुंकू जे सौभाग्याचं, मांगल्याचं, स्त्री शक्तीचं प्रतीक आहे. म्हणजेच हळदी कुंकू हा सण स्त्रीच्या आयुष्यातील सौभाग्य, आरोग्य, आनंद यासाठी असतो. म्हणूनच आपल्या आजी, आई हळदी कुंकू करताना मनापासून करायचं, घाईत नाही असं नेहमी सांगत असतात. आता दुसरा मुद्दा समजून घ्या, हळदी कुंकू कधी सुरू केलं जातं? तर परंपरेनुसार हळदी कुंकूची सुरुवात मकर संक्रांतीपासून केली जाते. मकर संक्रांतीचं महत्त्व काय? या दिवशी सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवेश करतो. म्हणजे काय? तर प्रकाश वाढायला सुरुवात होते, नकारात्मकता कमी व्हायला सुरुवात होते, शेतीमध्ये नवीन पीक येतं, घरात समृद्धी येते. म्हणून आपल्या पूर्वजांनी हा काळ शुभ मानला आणि म्हणूनच मकर संक्रांतीपासून हळदी कुंकू, वाण, ओटी भरण या गोष्टी सुरू झाल्यात. आता आपण मुख्य मुद्द्याकडे येऊया. हळदी कुंकू कधीपर्यंत करायचं हा प्रश्न विचारताना सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आपल्या हिंदू परंपरेत सगळे नियम सगळीकडे सारखे नसतात. काही गोष्टी देशपरत्वे बदलतात, काही गोष्टी गावागावात बदलतात आणि काही गोष्टी घराघरातही बदलतात. म्हणूनच हळदी कुंकू कधीपर्यंत याचं एकच उत्तर नाही. आता मी तुम्हाला एक एक परंपरा समजावते. काही घरांमध्ये मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केलं जातं. रथसप्तमी हा दिवस सूर्याशी संबंधित आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू थांबवलं जातं. तर काही घरांमध्ये मकर संक्रांतीपासून अमावस्येपर्यंत हळदी कुंकू केलं जातं आणि ही परंपरा यावर्षी जास्त ऐकायला मिळते. काही ठिकाणी तर संपूर्ण मकर महिन्यातही हळदी कुंकू केलं जातं. म्हणजे काय लक्षात आलं? हळदी कुंकूची शेवटची तारीख सगळीकडे सारखी नाही. तर आता प्रश्न काय येतो? प्रश्न येतो, अमावस्येच्या पर्यंत काय सांगितलं जातं? हे नीट समजून घ्या. अमावस्या ही चंद्राशी संबंधित तिथी आहे. काही पंचांगामध्ये अमावस्येनंतरचा काळ शुभ कार्यासाठी टाळलेला मानला जातो आणि हळदी कुंकू सौभाग्याशी संबंधित असल्यामुळे अनेक ज्येष्ठ महिला अमावस्येपर्यंतच ठेवायला सांगतात. पण इथेच एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. ही दोत आहे, ही स्थानिक परंपरा आहे, ही सर्वांसाठी बंधनकारक नाही. म्हणजे अमावस्येनंतर हळदी कुंकू केलं तर काही वाईट होईल, काही दोष लागेल असं शास्त्रात ठामपणे कुठेही लिहिलेलं नाही. दुर्दैवाने आजकाल भीती जास्त पसरवली जाते. हे करू नका, ते केलं तर वाईट होते, दोष लागतो. पण आपली परंपरा भीतीवर नाही, तर श्रद्धेवर आधारलेली आहे. हळदी कुंकू हा सण आनंदासाठी आहे, स्त्रियांना एकत्र आणण्यासाठी आहे, मन प्रसन्न करण्यासाठी आहे.
तर आता येतो शेवटचा मुद्दा सांगते. मग आपण नेमकं काय करायचं? माझं उत्तर आहे खूप साधं आणि स्पष्ट आहे. तुमच्या घरात जशी परंपरा चालत आली आहे तीच पाळा. आई, सासू, आजी यांचा अनुभव महत्त्वाचे आहे. उगाच सोशल मीडियावर ऐकून घाबरू नका. जर तुमच्या घरात अमावस्येपर्यंतच हळदीकुंकू करत असाल तर ते योग्यच आहे, आणि जर थोडे दिवस पुढे हळदीकुंकू केलं तर त्यातही काही चूक नाही. श्रद्धा, शांती आणि आनंद हेच आपल्या सणाचं खरं सार आहे. मला पूर्ण विश्वास आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा संभ्रम नक्कीच दूर झाला असेल. हा व्हिडिओ इतर महिलांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण गैरसमज दूर होणे खूप गरजेचे आहे. अशाच आपल्या परंपरेविषयी शांतपणे, सविस्तरपणे माहिती हवी असेल तर sonam lifestyle या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.